चांद्रवंश आणि सूर्यवंश आणि तिसरा नागवंश. नागवंशांची काही संतती आहे, काही सिसोदिया राजपूत आहेत, काही 96 कुळी आहेत. आणि हा जो वंश आहे हा विश्वकर्मा निर्मित वंश आहे. पंचगौड, पंचद्रविड हे दोन भाग आहेत. त्यात सुवर्णकार दैवज्ञ आणि पांचाळ सुतार दैवज्ञ आणि लाड सोनार हे जे आहेत ते विश्वकर्म्याची संतती आहे. आणि अभिजात निसर्गदत्त त्यांचा DNA हा कला अभिनिवेशाचा आहे. ग्रंथ संदर्भ दिलाय. क्षात्र तेजात मला कुणी अडवलं तर तुम्ही त्याला तिथे चितपट करणं हा तुमचा क्षात्र स्वभाव आहे. ब्राह्मणानाम क्षमाबलम क्षत्रियानाम बलम तेज हो. क्षात्रात यौद्ध बल आहे आणि ब्राह्मणात क्षमा बल आहे. या विश्वकर्मा निर्मित कुलोत्पन्न कुळात कला गुण आहे. एक नीट ऐका. आणि महादेवाच्या पिंडीवरचा नैवेद्यन बिल्व समर्पित करण्याचा अधिकार हा गुरव नावाच्या स्वतंत्र कुळाला भगवंतानं समर्पित केलेला आहे.